शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये भंडारा तालुक्यातील अनेक युवकांनी पक्षप्रवेश केला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेना पूर्व विदर्भ संपर्क नेते आमदार भास्कर जाधव, पूर्व विदर्भ समन्वयक प्रकाश वाघ आणि भंडारा जिल्हा संपर्क प्रमुख प्रदीप खोपडे यांच्या मार्गदर्शनात भंडारा तालुक्यातील अनेक युवकांनी दिनांक सत्तावीस जून रोजी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय रेहपाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना पक्षात प्रवेश केला. भंडारा शहरातील विश्रामगृहात दुपारी तीन वाजता दरम्यान पक्षप्रवेश सोहळा पार पडला. पक्षप्रवेश करणाऱ्या युवकांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना कोरोना काळात केलेल्या कार्याचा गौरव करून उद्धव ठाकरे यांच्यासारखे व्यक्तिमत्वच महाराष्ट्राला चांगले सरकार देऊन शेतकऱ्यांना, बेरोजगार तरुणांना, कामगारांना भविष्यात चांगले दिवस दाखवू शकतात, असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय रेहपाडे, तालुका प्रमुख तिलक सार्वे, शहर प्रमुख राकेश आगरे, तालुका संघटक देविदास शेंडे, उपतालुका प्रमुख गुरुदेव साकुरे, विभाग प्रमुख भास्कर बेदरकर, विनोद डहारे यांनी शिवबंधन बांधून गळ्यात शिवसेनेचा दुपट्टा घालून सर्व युवकांचे शिवसेनेत प्रवेश करून त्यांचे स्वागत करण्यात आले. प्रवेश करणाऱ्यांमध्ये प्रामुख्याने अक्षय रोटगे, सेवक मेश्राम, बादल बोरकर, नितेश राघोर्ते, रोहित चाचेरे, दीपक बडवाईक, ताजमोल मेश्राम, गौरव मेश्राम, निखिल मोहतुरे, तारकेश अहिरकर, प्रीतम भुतांगे, सचिन ठवकर, रसिक खोब्रागडे, बाळू निंबार्ते आणि अनेक युवकांनी शिवसेनेत प्रवेश केला.